श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार आहे आणि नवीन वर्षामधली पहिलीच कालाष्टमी देखील आलेली आहे. त्यामुळे आजच्या या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आलेलं आहे. म्हणूनच आजच्या या तिथीवर आपल्याला एक उपाय करायचा आहे. म्हणजे आपल्याला कापुरासोबत काही वस्तू आहेत तर त्या जाळायच्या आहेत. तर कापुरासोबत आपल्याला कोणत्या वस्तू घ्यायच्या आहेत आणि त्या वस्तू आपल्याला कधी जाळायच्या आहेत आणि त्या वस्तूंचा नंतर आपल्याला काय करायचं आहे, तर ही संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी जे कोणी चॅनलवरती नवीन असाल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे असेच नवनवीन व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर मार्गशीर्ष महिन्यामधील हा चौथा गुरुवार आहे आणि यावर्षी पाच गुरुवार आलेले आहेत. तर त्याबद्दलही बऱ्याच महिलांचा असा प्रश्न होता की यावर्षी गुरुवार उद्यापन हे नक्की कधी करायचं आहे, म्हणजे चौथ्या गुरुवारी करायचं आहे का पाचव्या गुरुवारी, तर त्या संदर्भात देखील मी व्हिडिओ एक अपलोड केलेला आहे, तर तो देखील तुम्ही पाहू शकता. तर काय झालेलं आहे की अमावस्या असल्यामुळे उद्यापन देखील आपण पाचव्या गुरुवारीच करायचं आहे आणि जर ज्याला आर्थिक काही प्रॉब्लेम असेल तर त्यांनी चौथ्या गुरुवारी देखील उद्यापन केलं तरी काही हरकत नाही. तर मार्गशीर्ष महिन्यामधील हा चौथा गुरुवार आहे आणि याच्यामध्ये कालाष्टमी देखील आलेली आहे. तर कालाष्टमी ही तिथी देवांचे देव महादेव असलेले भैरवनाथ यांना समर्पित आहे आणि काळभैरवांची सेवा केल्यामुळे आपल्याला अनेक संकटातून दुःखातून आपली मुक मुक्तताही होत असते. म्हणूनच आजच्या दिवशी काही सेवा आणि काही उपाय आपल्याला करायचे आहेत. प्रत्येकाच्या घरात दोष असतात, परंतु अशा विशेष तिथीला काही विशेष उपाय केले तर आपल्याला त्या दोषांपासून मुक्तता मिळते. आता दोष असतील तर आपल्याला कसं माहीत पडणार, तर आपल्या घरामध्ये नेहमी वाद विवाद भांडण होतात, तसेच लहान मुले हे देखील हट्टीपणा करतात, किरकिर करत असतात. तसेच घरात नेहमी आजारपण असेल, एक आजारी पडला की दुसरा आजारी होतो, अशा प्रकारे भरपूर अशा समस्या अडचणी या येत असतात. घरात कमवणारे भरपूर आहेत, परंतु पैसा येतो, परंतु तो पैसा कुठे येतो आणि कुठे जातो हे सुद्धा माहीत होत नाही. पैशाला पैसा लागत नाही. कष्ट एवढे करतो परंतु त्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. सतत घरामध्ये भांडण होत असतील, कलह होत असतील, परंतु आपण खूप काम करतोय, खूप मेहनत करतोय, परंतु जी मेहनत करतोय त्या त्या मेहनतीचा आपल्याला तसे फळ मिळत नाही.
तर मग समजून जा की आपल्या घरामध्ये कोणत्या ना कोणत्या प्रकारचे दोष हे आहेतच. म्हणूनच अशा विशेष तिथीला असे विशेष उपाय केले तर आपल्याला खूप त्याचा चांगला परिणाम पाहायला मिळतो. म्हणूनच अशा विशेष तिथीला असे विशेष उपाय केले तर आपल्याला त्याचा खूप चांगला परिणाम पाहायला मिळत असतो. म्हणूनच आपल्याला कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे, ज्याच्यामुळे आपल्या घरातील सर्व दोष, सगळी संकटे, दुःख हे निघून जातील. घरामध्ये सुख समृद्धी ही कायम टिकून राहील. घरातील वातावरण एकदम प्रसन्न राहील. घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार चालू होईल. तर त्यासाठी आपल्याला कापुरासोबत ह्या वस्तू लागणार आहेत. तर हा इतका प्रभावी असा उपाय आहे. तर हा उपाय तुम्ही केल्यावर तुम्हाला याचा अनुभव काही दिवसातच जाणवेल. हा हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे? तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी साडेसहा ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही आपण हा उपाय करू शकतो. परंतु संध्याकाळी सहा साडेसहाच्या नंतरच तुम्ही हा उपाय करायचा आहे, कारण संध्याकाळी साडेसहाच्या नंतर ही माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते आणि म्हणूनच हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर तुम्हाला जमेल तर तुम्ही साडेसहा, साडेसात, साडेसातच्या नंतर तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत कधीही हा उपाय तुम्ही करू शकता. तर पहा, आज गुरुवार देखील आहे आणि कालाष्टमी देखील आहे. तर हा उपाय केल्याने आपला गुरुबळ, गुरुग्रह आहे तर तो मजबूत होईल आणि गुरुग्रह जर मजबूत असेल तर आपल्यावर कोणतेही संकटे, अडचणी, समस्या ह्या येत नाहीत. त्यामुळे आजचा उपायाचा आपल्याला खूप लाभ होणार आहे. हा या उपायासाठी आपल्याला कापूर लागणार आहे. तर आपल्याला भीमसेन कापूर लागणार आहे. तुमच्याकडे जर भीमसेन कापूर असेल तर तो तुम्ही अवश्य घ्या, किंवा तुमच्याकडे नसेल तर मग साधा कापूर असेल तर तुम्ही साधा कापूर देखील घेऊ शकता. परंतु भीमसेन कापूर हा एकदम असा ओरिजिनल कापूर आहे, तर तुमच्याकडे असेल तर तुम्ही भीमसेन कापूर अवश्य घ्या. आणि त्याच्यानंतर आपल्याला दुसरी वस्तू लागणार आहे ते म्हणजे लवंगा. तर आपल्याला पाच लवंगा घ्यायच्या आहेत. तर लवंगा ह्या तुम्ही फुलवाल्या घ्यायच्या आहेत, तुटलेल्या फुटलेल्या खंडित झालेल्या लवंगा ह्या तुम्हाला घ्यायच्या नाहीत. तर तुम्हाला पाच लवंगा घ्यायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर तिसरी वस्तू ती म्हणजे वेलची. तर तुम्हाला पाच वेलच्या लागणार आहेत. तर त्या देखील तुम्हाला चांगल्या बघून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला पाच वेलची घ्यायची आहे. कारण पहा, कोणताही उपाय करत असताना जर वस्तू आपण चांगल्या घेतल्या तर त्याचा आपल्याला रिझल्ट देखील चांगला मिळत असतो. म्हणजे पहा, आपण भीमसेन कापूर घेतलेला आहे, त्याचबरोबर पाच लवंगा घेतलेल्या आहेत आणि पाच आपण वेलची घेतलेल्या आहेत. तर हे साहित्य आपण घेतल्यानंतर मग आपण आपल्या देवघरासमोर बसायचं आहे आणि तिथे आपण दिवा वगैरे लावायचा आहे. ते तर आपण संध्याकाळी लावतच असतो, परंतु लक्षात राहत नाही म्हणून सांगते की दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि मग तिथे आपण बसायचं आहे. त्याच्यानंतर मग आपला कापूरदाणी असेल, तुमच्याकडे कापूरदाणी असेल तर ती तुम्ही घ्यायची आहे, किंवा तुम्ही एखादा मातीचा दिवा असेल तर तो देखील तुम्ही घ्यायचा आहे. आणि मग त्याच्यामध्ये आपण ह्या ज्या वस्तू घेतलेल्या आहेत तर त्या सर्व त्याच्यामध्ये ठेवायच्या आहेत, म्हणजे त्या दिव्यामध्ये तुम्हाला ठेवायच्या आहेत.
मग तुम्हाला त्याच्यामध्ये गाईचं शुद्ध तूप हे एक चमचा टाकायचा आहे आणि थोडंसं गूळ टाकायचं आहे आणि मग ते तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. तुम्ही जर तुमच्या देवघरासमोर बसून करत असाल तर मग तुम्हाला तिथे मग तुम्ही तिथे बसून कालभैरवाष्टक हे तुम्हाला म्हणायचं आहे. जर तुम्हाला जमत नसेल तर मग तुम्ही मोबाईलवर देखील लावून ठेवायचं आहे. आणि मग जर समजा तुम्ही जर तिथे गुरुवारची पूजा मांडणी केलेली असेल तर मग तुम्ही तिथे देखील हा उपाय करू शकता किंवा समजा देवघरासमोर तुम्ही करू शकता किंवा तुम्ही जर महालक्ष्मीची मांडणी केलेली असेल, पूजा केलेली असेल तर तिथे देखील तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पहा, महालक्ष्मीची मांडणी केलेली असेल तुम्ही तर तिथे देखील तुम्हाला कालभैरवाष्टक हे देखील तुम्हाला म्हणायचं आहे. जर जमत नसेल तुम्हाला तर मग तुम्ही मोबाईलवरती लावून द्यायचं आहे. आणि जे आपण कापूर, वेलची, लवंग हे जे आपण त्याचं प्रज्वलित केलेलं आहे तर त्याचा धूर देखील तुम्हाला तिथे दाखवायचा आहे. आणि मग त्याच्यानंतर कापूरदाणी आहे तिच्यामध्ये आपण सर्व साहित्य प्रज्वलित केलेलं आहे तर त्याचा धूर करायचा आहे. आणि पूर्ण जेवढे तुमच्या घराचे रूम असेल तेवढ्या रूममध्ये तुम्हाला तो धूर धूर दाखवायचा आहे. आणि याच्यानंतर मग तुम्हाला बाहेर तुमची जर तुळशी वृंदावन असेल तर तिथे देखील तुम्हाला तीन वेळा धूर दाखवायचा आहे. आणि आपला मुख्य दरवाजा आहे तर आपल्या मुख्य दरवाजावरून देखील तीन वेळा फिरवायचा आहे. मग आपण घरात यायचं आहे आणि मग पुन्हा जी कापूरदाणी आहे जर तिच्यामधील त्या सर्व वस्तू पेटून झालेल्या असतील आणि मग त्यांची नंतर राख झालेली असेल तर मग ते काय करायचं आहे की ती राख आहे तर ती आपल्या घरातील जेवढे सदस्य आहेत तर तेवढ्यांच्या कपाळाला ती राख लावायची आहे. आणि मग जी उरलेली राख आहे तर ती तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये देखील वाहून द्यायचं आहे. जर तुमच्याकडे वाहतं पाणी जवळपास नसेल तर मग तुम्ही सरळ आपल्या कुंडीमध्ये ती राख सोडायची आहे. तर हा उपाय इतका प्रभावी आहे की यामुळे पहा तुम्हाला याचा फरक नक्कीच जाणवेल. तुमच्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा तयार झालेली आहे तर ती दूर होईल. घरातील संकटे, अडचणी, समस्या ह्या देखील दूर होतील. तर हा उपाय खूप प्रभावी आहे, कारण मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे, त्याच्यामध्ये कालाष्टमी देखील आलेले आहे. तर हा उपाय खूप असा प्रभावी आहे. आणि त्यामध्ये आपण भीमसेन कापूर घेतलेला आहे. तर भीमसेन कापूर हा घरातील नकारात्मक जी काही ऊर्जा आहे तर ती शोषून घे घेण्याचं काम हा भीमसेन कापूर करत असतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अशी लिहा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.